आपला बॉस सागर बंगल्यावर आहे, काही करा. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचा मुलगा बघा कशी दारू पिऊन गाडी चालवतो, माणसांना उडवतो, चिरडतो आणि निघून जातो. श्रीमंतांची पोरं मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन, मर्सडीज, ऑडी, पोर्शे, हे असे सत्तेची मस्ती असते आणि मग लोकांच्या जीवांचं ह्यांना काहीही देणं घेणं नसतं. हाच आहे तो चंद्रशेखर बावनकुळे, जे भाजपचे अध्यक्ष आहेत, त्यांचा मुलगा. गृहमंत्री महोदय काय कारवाई करणार बोला. त्यांचे वडील काय म्हणतात बघा.
माझ्या मुलाच्या नावाने ती गाडी आहे आणि पोलिसांनी पूर्ण चौकशी केली पाहिजे, कुणालाही वेगळा न्याय लावू नये.
बावनकुळे साहेब, हे जर काँग्रेसच्या एखाद्या नेत्यांनी किंवा त्याच्या मुलांनी केलं असतं, बावनकुळे साहेब हे जर एखाद्या राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केलं असतं, किंवा हे जर उद्धव ठाकरेंच्या किंवा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं असतं, भाजपवाल्यांनी फाडून खाल्लं असतं, सुट्टी दिली नसती.
सर, या गाडीमध्ये तीन लोक जे होते ते कोण कुठे कुठे बसलेले होते? गाडी फक्त पीस, कारण त्याच्यावर त्या केसचं मतलब बरेचसे तथ्य अवलंबित आहेत. कोण कुठे बसलं होतं?
याच्यामध्ये जो अर्जुन हावरे हा ड्रायव्हर सीटवरती होता, ड्रायव्हिंग करत होता. त्यानंतर संकेत बावनकुळे ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवरती फ्रंट सीटवर होता आणि बॅक साईडला रोनित होता.
बावनकुळेंच्या मुलांनी गाडीचा अपघात केला. नागपूरमध्ये भरवेगामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या मुलाच्या नावावर गाडी आहे. मुलाची गाडी असल्यामुळं आणि मुलाचे वडील थेट सागर बंगल्याशी कनेक्टेड असल्यामुळं कायद्याला, लोकांना किंवा पोलिसांना अजिबात घाबरायचा काही संबंध नाही. बावनकुळे साहेबांनी फार मोठा कायद्यातून पळवाट शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु कायदा सगळ्यांसाठी समान आहे ही जी चर्चा आहे तशी ती फारशी आत्ता तरी लागू पडणार नाही, कारण सत्ताधाऱ्यांसाठी कायदा वेगळा आहे आणि विरोधी पक्ष किंवा इतर सर्वसामान्यांसाठी कायदा वेगळा आहे. अशाच गाडीनं दोन माणसं पुण्यात पोर्शे कारच्या निमित्ताने चिरडून मारली होती म्हणून अटक झाली, गुन्हा दाखल झाला. आजही ते आणि त्याचं कुटुंब आतमध्ये. मग जर आता बावनकुळे साहेबांच्या मुलांनी अपघात केला असेल, बावनकुळे साहेबांनी सुरुवातीला कितीही सांगितलं असलं तरी माझा मुलगा हा निष्पाप असो किंवा त्याच्या हातून गुन्हा घडला असो, त्याच्या नावावर गाडी आहे, त्यांनी गुन्हा केलेला आहे, त्याला अटक झाली तरी हरकत नाही. पण असं म्हणून त्यांनी पोलिसांवर जे बर्डन वाढवलंय त्याच्यातून पळवाट शोधण्याचा कार्यक्रम बावनकुळे साहेबांना केला का हो? म्हणजे मुंबईच्या भाजपच्या नेत्याने एका मुलाला ज्यावेळेस उडवलं होतं त्यावेळेस त्याला अटक होईपर्यंत तिथं कायदा वेगळा, मग बावनकुळे साहेबांनी ज्या कुठल्या व्यक्तीला उडवलं, आता त्याच्या मरणाची वाट बघायची आहे का? त्याचं जर बरं वाईट झालं तरच बावनकुळे साहेबांच्या मुलाला अटक होणार, अन्यथा होणार नाही का? तर ते एका आमदाराचा मुलगा आहे किंवा एका प्रदेशाध्यक्षाचा मुलगा आहे, एका महाराष्ट्राच्या बड्या नेत्याचा मुलगा आहे, एवढंच काय, एका प्रदेशाध्यक्षाचा मुलगा आहे. मित्रांनो, या सगळ्या विषयावर चर्चा करायची विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे. काय घडतंय महाराष्ट्रामध्ये? श्रीमंताची पोरं कशाही पद्धतीने गाड्या चालवतात, सर्वसामान्य माणसाचा जीव सहज वाटतो, किड्या मुंग्यासारखं माणसांना मारतायत. इथं राजकारण आणायची गरज नाही, पण बावनकुळे साहेबांची एक गोष्ट मान्य केली पाहिजे. बावनकुळे साहेबांनी मोठा उदारपणा दाखवून महाराष्ट्रासमोर येऊन त्यांनी सांगितलं की माझा पोरगा दोषी आहे, माझ्या मुलाच्या नावावर गाडी आहे, कायदेशीर पद्धतीनं त्याला जी काय कायदेशीर कारवाई करायची ती करा. होणार आहे का तसं? आहे का पोलिसांची हिंमत? गेले का पोलीस त्या बावनकुळे साहेबांच्या मुलाच्या दारात? बावनकुळे साहेबांना गेला का पोलिसांचा फोन? बावनकुळे साहेबांच्या मुलाला गेला का फोन? अजिबात नाही. समोरच्या गाड्यांचा बघा चुरडा किती झाला. एक गाडी दुसऱ्यावर, दुसरा माणूस तिसऱ्यावर, एकमेकाच्या म्हणजे ज्या पद्धतीने गाड्या धडकून अपघात झालाय अत्यंत विचित्र आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ सहज येतो आणि गाडीला धडकतो. गाडी काय हळूच्या स्पीडनं होती का? दारूच्या नशेत किंवा अजून जे काय त्यांना त्यांचे आयुष्य आराम, त्यांना त्या ठिकाणी लक्झरियस लाईफ जगायचे, त्याच्यामध्ये सामान्य माणसाचे जीव हे कवडी मोल आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. हे घडतंय महाराष्ट्रामध्ये. बावनकुळे साहेब हे जर काँग्रेसच्या एखाद्या नेत्यांनी किंवा त्याच्या मुलांनी केलं असतं, बावनकुळे साहेब हे जर एखाद्या राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी केलं असतं, किंवा हे जर उद्धव ठाकरेंच्या किंवा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं असतं, भाजपवाल्यांनी फाडून खाल्लं असतं, सुट्टी दिली नसती. म्हणजे त्यांचं म्हणजे बाब्या आणि दुसऱ्याचं म्हणजे कार्ट. आजपर्यंत ईडीच्या, सीबीआयच्या इतर चौकशीच्या माध्यमातून लोकांचं जगणं मरणं ज्या नेत्यांनी आणि पक्षांनी केलं, त्याच पक्षाच्या नेत्याच्या मुलांनी ज्या पद्धतीनं भरवेगावमध्ये गाड्या चालवल्या, चुरडा केला समोरच्या गाडीचा आणि अपघात झाला लोकांचा, तो माणूस गंभीररित्या हॉस्पिटलमध्ये आहे.
पण माझा साधा सरळ प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये श्रीमंतांना एवढा सत्तेचा माज कशासाठी? महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मग उद्योगपतीची मुलं असू द्या, पुढाऱ्यांची मुलं असू द्या किंवा अजून कुणाची मुलं असू द्या, स्टंटच्या आणि इतर गोष्टीच्या नावाखाली हे जर अशा पद्धतीने गाड्या चालवणार असतील, लोक मारणार असतील, लोकांना धमकावण्याचं काम करत असतील आणि वरून नेते म्हणत असतील, होय माझ्या मुलांनी चूक केली, माझ्या मुलाला अटक केली करा, केली का? आलेत का पोलीस तिथं? झाली का कारवाई? काहीही झालेली नाही. सुषमा अंधारे सांगत होत्या, तुम्ही आता त्यांचाही व्हिडिओ बघाल, त्यांचं असं म्हणणं आहे की आपला बॉस सागर बंगल्यावर आहे, काही करा, आपला बॉस राज्याचा कायदा सुव्यवस्था सांभाळणारा सर्वोच्च नेता आहे, तो आपलं काहीच करणार नाही, उलट तो आपल्याला सॉफ्ट कॉर्नर देईल. याचा अर्थ असा आहे, सर्वसामान्य माणसाकडून गुन्हा घडला तर तो गंभीर आरोप, त्या आरोपीला शिक्षा, आणि गृहमंत्र्यांच्या गुडबुक मधले सहयोगी पक्षातले किंवा सत्ताधारी त्यांच्या पक्षातले बाकीचे कुणी काही करा, त्यांना साधा फोन सुद्धा येत नाही, विचारपूस नाही, काहीच नाही, काहीच नाही आणि काहीच नाही. म्हणजे महाराष्ट्र चाललाय कुठं? महाराष्ट्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सत्ताधारीच लोक अशा पद्धतीने जर वापरणार असतील, जो नियम जो कायदा जर पोलीस प्रशासनाने पोर्शे कार प्रकरणामध्ये अग्रवाल लावला, जोच अशाच पद्धतीनं वरळी त्या ठिकाणी जो काही मधला प्रकार घडला त्याच्यावर ज्या पद्धतीचा गुन्हा दाखल झाला तो सुद्धा शिंदे गटाचा नेता होता. मग तोच कायदा नियम आणि शिक्षा बावनकुळे साहेबांच्या मुलाला का नाही? म्हणजे तिथं फक्त माणसं मेलीत, इथं माणसं मरायची वाट कोण पाहतंय का? अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे. सरकारनं अजिबात पाठीशी घालू नये. ह्यांच्या नाईट लाईफच्या नावाखाली, ह्यांच्या बड्या बड्या गाड्याच्या नावाखाली, ह्यांच्या लोकप्रतिनिधींच्या सत्तेच्या आवेशापोटी सर्वसामान्य माणसाला जर अशा पद्धतीनं फरफटत नेऊन अपघात करणार असतील तर कायदा चुकीच्या पद्धतीनं नाही वापरायचा. कायदा फक्त बोलायला सगळ्यांसाठी सारखा आहे, कृतीमध्ये मात्र सगळ्यांना पाठीशी घालत असतील हे दुर्दैवी आहे. आणि हा सगळा राजकीय तमाशा महाराष्ट्रातली जनता उघड्या डोळ्यांनी बघते, महाराष्ट्रातलं पोलीस प्रशासन उघड्या डोळ्यांनी बघतंय, महाराष्ट्रातले सगळे इतर अधिकारी सुद्धा उघड्या डोळ्यांनी पाहतायत. सगळ्यात महत्वाचं, जिवंत विचारांची सगळी माणसं, सगळी जनता सरकार स्वतःच्या लोकांसोबत कसं नरमाईनं वागतं आणि दुसऱ्या लोकांसोबत कसं सुडाने वागतं सगळं पाहतायत. आपण पण या विषयावर लक्ष देऊ, पण हे गंभीर आहे. जो जो कायदा मोडतो त्याला शिक्षा झाली पाहिजे. धन्यवाद.